नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे निंबळक येथे निमजाई देवीचे दर्शन घेण्यासाठी. तर चला पाहूया कसं आहे. साधारण फलटणपासून चौदा किलोमीटर अंतरावरती असलेलं मंदिर हे. या मंदिराचं पाहूया मंदिर कसं आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील फलटणच्या पूर्व दिशेस असलेल्या निंबळक या ठिकाणी निमजाई देवीचे अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आपल्याला पाहावयास भेटते. हे मंदिर बाराशे चव्वेचाळीसमध्ये किमान नऊशे वर्षापूर्वी निमराज नाईक निंबाळकर यांनी स्थापन केलेले हे मंदिर आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे मंदिर मंदिराचा अलीकडल्याच काळामध्ये जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. या मंदिराच्या सभामंडपामध्ये देखील अतिशय सुंदर आणि नक्षीदार काम केलेले आपल्याला पाहायला भेटते. निमजाई देवीची यात्रा चैत्र महिन्यामध्ये भरते. निंबाळकर घराण्याचे वंशज देखील या ठिकाणी राहतात. तर आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. तर पाहू शकता अतिशय सुंदर अशी निमजाई देवीची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. आणि मंदिर मंदिराचा परिसर देखील अतिशय सुंदर आणि विलोभनीय आहे. तर आपण हे पाहू पाहू शकतो की किती सुंदर आहे मंदिर. मंदिर परिसर, देवीची मूर्ती देखील अतिशय सुंदर आणि विलोभनीय आहे. तर आता आपण मंदिराच्या पाठीमागील बाजूस आलेलो आहे. निंबाळकर घराण्याची कुलदैवत असलेल्या हे देवीचे दर्शन करून आता आपण मंदिराच्या पाठीमागील बाजूस अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे पाहू शकता. निमराज निंबाळकर यांनी देखील या ठिकाणी एक भुईकोट देखील बांधलेला आपल्याला पाहावयास भेटतो.
या मंदिराचे बांधकाम दगडामध्ये केलेले आपल्याला पाहायला भेटते. या मंदिरामध्ये अमावस्या दिवशी पालखीची गाव प्रदक्षिणा देखील असते, तर ती आत्ता आपल्याला पाहावयास भेटत आहे. मंदिर परिसर निसर्गरम्य आणि मंदिराच्या आजूबाजूस परिसरामध्ये लावलेली झाडे देखील मंदिराच्या सौंदर्यामध्ये अनेकच भर टाकतात. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं हे निमजाई देवीचं मंदिर. या मंदिराला आपण देखील अवश्य भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.